हे थोडं थोडा लागते माझुरी.
तुमची परेट
नाही ग.
मग कशाला घासताय बूट. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेत असाल. तर अंघोळ तयारी करून आली आहे किचनमध्ये, कारण भाऊजी जाणार आहेत आर्यनला आणायला, कारण आर्यन खूप रडत होता, अजिबातच राहत नव्हता. तर मग आम्ही सर्वांनी डिसिजन घेतला की बा त्याला घरीच आणायचं म्हणून. थोड्याच वेळात भाऊजीची ट्रेन आहे, त्यांच्यासाठी मी इथे टिफिन बनवत आहे. भाऊजी बस आता निघणारच आहे, कारण थोड्या वेळात त्यांची ट्रेनसुद्धा आहे. आणि मीनू तयारी करत आहे ड्युटीवर जायची. मला इथे भूक लागली आहे म्हणून मी इथे खाते थोडासा चिवडा मीनूच्या रूममध्ये बसून. पहिले मैं पेट पूजा करूँ, थोड़ी सी बहुत भूख लगी, नाश्ता भी नहीं किया आज. मीनू आता विचार करते की माझ्या आईने, म्हणजे कोणाचे पण आई वडील आपल्या मुलीला लहानाचं मोठं करतात, त्यानंतर लग्न करून ते दुसऱ्याच्या घरी जाते, त्यावेळेस त्यांच्या आईवर कसं बीतत असेल, म्हणजे कसं वाटत असेल. कारण मी मीनू रात्री काल त्याला जसं सोडलं तसं रडणं सुरू आणि कंटिन्यू डोळे अजूनही सुरलेत सुजले तेवढे मोठं कोरा कोरा. आता ती नेपालीची नेपाला दिसत आहे, एवढे सुजलेत.
कधी एवढा मी खरंच विचार केला नव्हता की बापरे.
आणि तुला वेळ आहे का?
मुलाला शिक्षणाला पाठवला काय तोंडाची गोष्ट नाही आहे,
तुला वेळ आहे का?
कशाला
ज्याचं मन पक्क तोच पाठवू शकतो.
थोडं तिथं का मग
सलाम त्या मातांना जे त्यांच्या मुलांना एवढ्या लांब शिक्षणासाठी किंवा कशासाठी पाठवतात,
प्रॉब्लेम काय झालाय, आपण त्याला एक दिवसही इवन असं आपल्या आईकडे एक मामाचं गाव असते, मुलं जातात, आपण अशा हिशोबाने आईकडे मामाचं गाव आहे मामाकडे एक दिवसही नाही सोडलं, कधीच नाही सोडलं त्याला.
तिथेही पाठवलं नाही, त्यामुळे त्याला ते भारी जाते. म्हणजे कुठेच नाही.
त्याला म्हणजे आपल्याला त्याच्यासोबत आपल्याला बघ
मी कुठे गेली तर तो माझ्यासोबत येणार, ही ड्युटीला जाते. आता तर बरं तो मोठाच झाला, मग आम्ही दोघी सोबत किंवा तो पण आमच्यासोबत. एकटं राहायची त्याला सवयच नाही, म्हणून त्याला खूप भारी. काल त्याने लगेच हिने फोन लावला, आल्याबरोबर रडायला लागला, मला घ्यायला ये. शेवटी मा तो मा होती आहे, आणि तिच्या त्याच्यापेक्षा आता हीच रडत होती.
आपल्याला सोपं नाही बाई बाप. मी तर विचार विचार करू करू एवढे असे माझ्या डोक्यात विचारांचे हे फुटले की कसं होत असेल, हे कशा सोडतात आया, आईनं कसं बहिणींना किती कठोर मन केलं असेल की आपल्याला इकडे लग्न करून पाठवलं तेव्हा.
सोपं नव्हे माय, सोपं नाही आई वडील बनणं, समजलं?
ही लोकांना ज्ञान देते, एवढं सांगते, मन पक्क ठेवायचं, हे ठेवायचं. तसं मी पण थोडीशी स्ट्रॉंगच आहे बरं, पण मला वाटलं की मी एवढी खच्ची पडेल.
तो पण एवढा हे नाही ना ग मीनू, तो तर माहिती आहे आपलं घर, थोडंसं खेळणं बस आणि स्कूल.
टाईम सांगितला तर बरोबर त्या टाईमात घरी येत होतो.
मग
त्याची हिंमतही होत नाही जास्त मनाने कारभार करायची.
तेच तर म्हणत आहे मी तुला, तो पण एवढा हे नाही आहे ना.
तो पण तेवढा स्ट्रॉंग नाही आहे.
तेवढं खेळायचं, स्कूलमध्ये जायचं, स्कूलमधून घरी यायचं, घरी बसायचं, घर राहायचं, अभ्यास करायचा, जास्त इकडे तिकडे फिरायचं नाही बस.
अभ्यास करायचा.
त्यामुळे त्याला पण भारीच जातं. शेवटी मग आम्ही निर्णय घेतला. आता त्याचे पप्पा गेले त्याला आणायला, आता तो येईल.
त्या निमित्तानं त्याला तर थोडं कळलं की नाही आपल्याला बाहेर गेलं की खूप त्रास होतो, त्यामुळे घरी जेवढं सांगितलं तेवढं करायला पाहिजे, अभ्यासाकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाही तर आपल्याला परत तिकडे नेऊन टाकतील.
हम्म.
त्याला सांगायचंच नाही ना की बाबा आम्हालाही करमत नव्हतं तुझ्यासोबत. तर आरुल्याला असं घेतलं, जवळ घेतलं, असं आरुल्या रडायला लागला, दोघंही मालिक रडायला लागला. रात्री त्याच्या पप्पाला एवढा परेशान केला मी, मला लवकर उद्या आणून द्या म्हटलं, नाही तर मला भरतीच करावं लागेल.
बस आता रडते का, आता येणार आहे ना तो. आता म्हणजे समजा बारा वाजेपर्यंत येईल होय ना तो,
रात्री एक साडेबारा एक
साडेबारा एक वाजे. वा वा वा, तालिया आपके लिए, जोरदार तालिया, जोरदार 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 तालिया.
यांना शाबासी मी यासाठी देत होती की हे दोघेही मस्त मोबाईल बघत होते. मीनू जाते आहे ड्युटीला, तयारी वगैरे झाली.
कुठे इंजेक्शन लावते तू त्याला? कुठे इंजेक्शन लावत आहेस तू? डॉक्टर आहेस का तू? कधी डिग्री घेतली डॉक्टरची?
संध्याकाळ झाली आहे, मी पित आहे चहा आणि आर्यन नसल्यामुळे मानवसुद्धा बाहेर खेळायला जात नाही. तर तो बिट्टूसोबतच इथे बार्बी डॉल बार्बी डॉल खेळतोय. सोबती गेला ना की सोबतीला पण करमत नाही. आर्यन येत आहे तर मुलं खूप खुश आहेत, मुलांसोबत तर मी पण खूप खुश आहे, कारण माझा मुलगा आर्यन घरी वापस येतोय. आज नळाला पण पाणी आलं होतं, मग जे परवा लग्नामध्ये कपडे घातले होते ते सुद्धा धुवून घेतले, वाळले तर आतमध्ये घेतले आणि लगे हात घड्या सुद्धा करून घेतल्या.
नू मम्मी आली, नू मम्मी ती आली ड्युटीवरून. खरंच आली बघ, मी मस्करी नाही करत. बघ आवाज दे तिला, आवाज दे, बघ कशी येते, आवाज तर दे.
नो मम्मी, इकडे ये मम्मी, इकडे ये.
कुठे? इकडे येऊ, मी तर पडेल ना उलटी.
क्या हुई चाची? खूप मोठा होता काय?
हम्म.
जाऊ दे ना, खालपर्यंतच पाहिजे ना आपल्याला.
आणि चांगला पण नाही दिसत आहे ना तो. एवढं डीजे एवढा कसं काय आवडला तुला एवढा छान?
तो चांगला दिसत होता तो, आणि ह्या या उजेडाने असं वाटत असेल.
शेकी शेकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी.
काल मला जी भांडी भेटली त्यामध्ये एक मसाला डब्बा, जग आणि कुकरसुद्धा भेटला. म्हणजे बरेच भांडे भेटले. मी तुम्हाला हळूहळू दाखवते काय काय भेटले मला. आणि त्यामध्ये स्टीलची कढई, हा पाणी काढायचा जग, एक भातवाडी आणि एक चम्मच आणि त्यासोबतच स्टीलचे गनसुद्धा आलेले आहेत.
Oh my God. रे बाबा, बच्चा बाजूला हो, तुझ्या डोक्यावर पडेल बाबा. हे तू स्ट्रॉंग आहे, मीच वीक आहे ना, मी स्ट्रॉंग नाही आहे ना. आठ वाट्या, डबे आणि यामध्ये पण दोन तीन डबे आहेत आणि त्याच्यावर झाकण आणि प्लेटा.
सर्वच भांडी चांगले आहेत, जाड पण आहेत. त्यासोबत आम्हाला एक कोपरसुद्धा मिळाला आणि एक मोठी स्टीलची कोटीसुद्धा आहे.
आणि एक ग्लास. लावली पावसाने हजेरी, पाऊस सोबत वारा. हम्म.
आज मी तेलाची बॉटल धुवायला टाकली होती कारण की खूपच खराब झाली होती. मग तेलाचं पाऊच कट केलं आणि बिट्टूसाठी मी खिचडी बनवली. तर ते तेलाचं पाऊच मी तिथे बाजूला ठेवून दिलं आणि म्हटलं नंतर मी धुतल्यानंतर किंवा बिट्टूला भरवून झाल्यानंतर भांड्यामध्ये टाकू.
तेल सांडलं पूर्ण पाऊच.
हे तेल होतं का? मी तर पाणी समजत आहे.
हो, मी पाणी समजत होती, आता मी बघितलं, मग मी ठेवलं ते.
वाव, मी मगाशी बघितलं हे मस्त इथं चहा पिऊन गेली, म्हटलं पाणी आज खूपच, मी म्हटलं आज पाणी खूपच चांगलं हे इकडून एवढं कसं काय गेलं?
मी आली बरं इथे घ्यायला, म्हटलं एवढं पाणी कसं येत आहे,
म्हटलं जाऊ दे, गेलं तर पाणी काढून नंतर चहा केली मस्त मी.
मी लक्ष नाही दिलं
आज तर मौज करली तुम्ही. माझा बेटा येत आहे, तुम्ही किती खुश आहे.
म्हणून तेल सांडला.
जाऊ दे, तेल सांडलं, नुकसान टळलं. तिला जेवण करून घेते आता.
हे कुठं फेकू तेल? माझ्या तोंडात होत आता तिथे.
इथं टाक, दे टाकून. एकशे वीस रुपये जमा, एकशे चाळीस रुपये. काही उघडा केलेला आहे का?
आता पडलं तर पडलं, मी तर काही मुद्दाम नाही सांडवलं. मी म्हटलं पहिला खिचडीला तडका देते, मग माझं लागलं हे काम ते काम ते काम ते काम, मग मी विसरून गेली ठेवायचं.
उघडा उघडा आहे ते. आरूला काहीतरी स्नॅक्स घ्या म्हणजे.
बघितला आवाज, लाईट जाणार हा बघा. काल पण तसंच झालं.
जसं माझ्या नवऱ्याला समजलं की माझ्या हातून एक लिटर तेल सांडलं आहे, तर एवढी बडबड केली माझ्या पाठीमागे की विचारूच नका. पण मी तिकडे काही लक्ष दिलं नाही आणि ते पटापट तेल उचलून घेतलं. इथे तीन ग्लास तेल निघालं. त्यानंतर मी बरंच क्लीन केलं. अर्ध्या पाऊण तासानंतर मग पूर्ण ओटा क्लीन झाला.
मग आता कर.
आज तर पावसाने एवढी हजेरी लावली, असं वाटत होतं की पावसाळाच आहे, उन्हाळा नाही आहे.
उतार आहे.
मम्मी, अजून पण आहे.
हो, अजून.
ही बघा, माझी तेलाची बॉटल खूप खराब झाली होती, म्हणूनच मी ती धुवायला टाकून दिली. म्हटलं आता थोड्या वेळाने मी धुवून घेणार. मग त्याच्यासोबत असं झालं, तेलच सांडलं. आज भाजीला काय करावं म्हटलं तर घेतले बटाटे आणि घेतले किसून, कारण आता याची बनवणार आहे मी चटणी.
मी म्हटलं नाही का तुम्हाला लाईट जाणार आहे.
गरम गरम चपाती जो आएगी मेरे प्लेट में. पाऊस बेचारा अभी भी शुरू है कंटिन्यू और लाइट चली गई है. ठोकोताली.
उद्या काय आहे तुमची परेड?
हे नाही ग.
मग कशाला घासताय बूट? हा.
पिशी आहे विनंती पत्री
ओ.
काल खूपच पाऊस पडला. साडेआठ वाजतापासून सुरू झाला तर बारा वाजलेत आता, तरी सुरूच आहे. झोपलीच नाही काय ग? मी इथे येऊन बसले मिनूच्या रूममध्ये. आर्यनला फोन केला. आर्यन म्हणाला, मम्मी आम्ही साडेबारा वाजता नाही येणार आहे, आम्ही दोन वाजता येणार आहे. मग दोन वाजेपर्यंत वाट बघत बसू नको, तू झोपून जा.
दे मात्र पाय दाबून प्लीज.
मी जात आहे आता, बाय, टाटा, बाय बाय.
प्लीज तेवढं
मी जाते आता झोपायला. आता भेटते मी आरूला उद्या सकाळी.
दे ना बाई.
आणि लाईट पण गेला विचार. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.